रामकृष्ण हरी. अचानक भयानक असं नियोजन झालेलं आहे. आता आम्ही निघालोय राजमाचीला. मी आणि अक्षय आहेत बलकवडे, आम्ही दोघंच आहेत. बघू आता मी इथून कोथरूडला चाललोय, कोथरूडवरून अक्षय आम्ही जाणार आहे. टाइमपास एवढा उशीर असतोय होय?
मग
2 तास झाले इथं वाट बघतोय मी तुझी.
हा, 2 तास झाले मी वाट बघतो. चहा बी पिऊन झालाय मा.
हा का? आणि मला सोडून चल इथं पार्किंगला टाक विण्याचे.
मग आता चला पिऊ ना परत. ये ना, गाडी लावून ना.
हा चल, इथं पार्किंगला गाडी लावलेली आहे. आता त्याला तर माहीत नाही, त्याला आता कधी कळल. मारा आता लुब्रिकेन मारतोय, मार की
तू मारायचं मी धरणार आहे पुढं कोण आहे?
तुझा तुझी यायला एवढीच काम आहेत का?
मग
मग चल बाहेर गेलो मारू, इथं काही मारतो इथंच.
मार किती वेळ आला.
आम्ही निघालेलो आहे, हायवेला लागलोय चांदणी चौकाच्या इथं. आता आम्हाला लवकर घरी यायचंय, त्या हिशोबात आता आम्ही पटपट चाललोय. ब्लॉग आता जिथं थांबल तिथं ब्लॉगचे व्हिडिओ कंटिन्यू करत. नाही तर आता रामदूत रामदूत जायचाच विचारच आहे. चला आता काय दोन नाश्त्याला थांबलोय आता आम्ही लोणावळ्यात. आता लांबचा पल्ला मारायचा मारायचा म्हणून डायरेक्ट 70 किलोमीटरला येऊन थांबलोय. बघू आता नाश्ता करतो. अजून किती 20 किलोमीटर राहिलं असेल? हा 18 किलोमीटर राहिलं. आता 18 नाश्ता केल्यावर ते 18 किलोमीटर जायचं. पण आम्हाला घरी लवकर यायची काही पण आहे. आमचे बंधू पथकात जातात, म्हणजे ते नाही गेले तर पथकच बंद पडणार आहे.
पत्ता पत्ता जायचं. <laughs> मग काय, पत्ता पुरी नाराज होते रे.
हा आता व्हिडिओ होऊ दे व्हायरल. आता चालतंय, नाश्ता करतो मग बघू. आता मिसळ मागवली आहे, नाश्ता केल्यानंतर भेटू मग आता निघताना. या नाश्ता करायला या. आता काय आहे, व्हिडिओ पोस्ट तोपर्यंत 3 दिवस उलटलेले असतील, तेव्हा बघू आपण मग नाश्त्याचं. हा नाश्ता झालेला आहे आमचा.
हो.
आता आम्ही निघायच्या तयारीत आहे. पाण्याची बाटली घेतली. हे बघा मस्त धोका जमा झालेला आहे. आत्ता मी आहे लोणावळ्यात, धोका वगैरे जमा झालेला आहे. अक्षय भाऊ पोटभर झालंय का?
हा, झालं झालं.
पोटभर झालंय का? बघ परत रडशील बिडशील, पाय बी पासारशील, बोकाड पासरतो नाही तर मला भूक लागली भूक लागली करत.
नाही नाही, झालं झालं आता. आता डायरेक्ट आता.
आणि चहा बी पेतो ना का कॉफी बिपी पाहिजे तुला?
हो. नाही नाही, कॉफी आली माझं
<laughs> परत हा ना, चालतंय मग, निघायचं ना?
कॉफी आली वाजता घरी येत आज. हा. हो.
यायला लागतंय. होय अक्षय शेठ, यायला लागतंय.
हा.
हॉटेल बिटेल नाही पण लॉज नाही. वरती आलोय ना, घाटावर आलोय, त्यामुळे तेवढा लागणारच आहे. रस्ता अजून तरी व्हिडिओ आता आम्हाला मोबाईल काढायची इच्छा झाली म्हणून काढलाय. मागचं तर काय सांगायलाच नको होय रे. <laughs> काय 14 किलोमीटर राहिलं होतं तेव्हा आम्हाला 1 तास दाखवत होता. म्हणजे 14 किलोमीटर जायला 1 तास, लॉजिकच कळत नाही. एवढा बेकार रस्ता आहे ह्यो. आईचा गो ह्याच्या. जाऊ दे, आम्ही शाब्दिक गुन्हेगाराच्या शिवी समजून घ्या एखादी तरी आम्ही सोजवळ शिव्या देतो एकदम. वरण भात तुपाची धारवाल्या शिव्या देतो आम्ही. होय अक्षय भाऊ?
हो, मग काय.
आमचा अक्षय भाऊ तर काय एकदम काय आता बोलावं. अरे बापरे, वॉटर क्रॉसिंग आली पहिली.
तुपातली पहिली जात.
वॉटर क्रॉसिंग, ऑफ रोडिंगची प्रॅक्टिस झालेली आमची इथं लडाख बिदाखची. हा, वॉटर क्रॉसिंग चालू झालेले आहेत आम्हाला.
हो.
बरोबर.
लडाखला वॉटर क्रॉसिंग वगैरे असलं का?
होय, मग तिथले कसले असतात भाई, फुल ऑफ रोडिंग. हा, प्रॅक्टिसच प्रॅक्टिस. अरे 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 अरे.
तसा एक तास त्यांनी लय कमी दाखवलाय असं वाटत नाही का?
अजून अर्धा दीड तास लागायला पाहिजे होता का?
हो.
आता असं आता वैताग आल्या गत झालाय ह्या स्टिकचा मला.
हा ना.
आज स्टिक घ्यायलाच लागेल कारण पोटात घुसती माझ्या.
ठीक घेऊ का माग?
आईच्या गावात हे काय येताना फक्त बाकी काय प्रॉब्लेम नाहीये, रस्ता लय बेकार आहे. येताना व्यवस्थित या, सांभाळून या, कारण पडलं तर डायरेक्ट फुटणार आहे. बघा रस्ता, हा बघा रस्ता, हा बघा. आता आता आमच्या अक्षय भाऊचे एफर्ट्स पण बघा, व्हिडिओ काढतात, व्हिडिओग्राफर अक्षय के साथ
जुडे रही है.
जुडे रहिए. आता या राजमाचीवरून मोस्ट फेमस धबधबा, एक मोस्ट फेमस धबधबा दिसतो, कातळधार म्हणून आपला एक धबधबा आहे, खूप फेमस आहे, तो दिसतो येतो. त्याचा व्ह्यू आम्ही दाखवूच. आईच्या गावात बघा थांब जरा, एवढं तर मला वाटतंय जाईल आपण, पण आता चिखलाचे पॅच चालू झालेले आहेत.
मी उतरू नको भाऊ. हा. हा.
तसं काय आपण धाड पडलं तरी काही चिखलातच पडेल. काय आता आमच्या घरच्यांनी तर आम्हाला आहे ना सोडलेलं आहे असं वाटायला लागलंय. अरे घरी खायच्या असते शिव्या चांगल्या असतात ते महाप्रसादा सारख्या.
हा. घरच्यांच्या शिव्या खाल्ल्याशिवाय आमचा दिवस जात नाही.
दिवस काय रात्र बी जात नाही.
हा.
नुसता चिखले, गाड्या लय घसरत्यात. पोचलेलो आहे आम्ही इथं पायथ्याच्या इथं. तर वन खात्याचं पावती फाडून आम्ही चाललेलो आहे पुढं. आता पुढं 50ची पावती फाडून चाललेलो आहे आम्ही. आता बघू, गाडी पार्किंगला लावतो आणि इथून ट्रेक चालू होणार आहे आमचा. वरती हा दिसतोय तो राजमाची, धुक्यात झाकला गेलेला आहे एकदम. चला मग बघू आता गाडी पार्क करू, मग आपल्या ब्लॉग कंटिन्यू करू. अरे भोंडे,
झोप लागली मागं बसून बसून.
मग झोपतो तिथं, जागा दिली तो तिथं. तर माऊली, ट्रेक चालूच झालेला आहे आमचा. होय अक्षय भाऊ, ट्रेक चालू झालाय ना?
हो बोला ना. हा,
हे बघा, ट्रेकची सुरुवात झालेली आहे. ते आलं एवढं सगळं रिनोव्हेटेडच दिसतंय. हो, आता कसा एक्सपिरियन्स येतोय. किल्ला तर दिसत नाहीये, पूर्णपणे धोक्यात झाकलेला आहे. आता आम्हाला वरती नेमकं काय बघायला भेटतंय ते माहीत नाही, ते वरती गेल्यावरच कळेल.
ते वरती गेलो होतो.
का आम्हाला आम्हीच दिसत नाही ते कळा ना. एक तर आम्ही गोरे गोमटे दोघं बी, अक्षय तरी आहे थोडासा.
थोडा नाही, भरपूर आहे.
हा भरपूर आहे, म्हणजे चिकनी चमेली हाच आहे.
हो, ह्या चेहऱ्यावरती भरपूर राहत असेल तर.
हा ना, चिकना चमेला हाच आहे तो.
हा,
ढोलपातकाची कारण सांगू सांगू हिंडतो कुठं कुठं. हा आता आता सांगायचं ना, आता शब्द फुटत नसतील तुला.
नाही, आता ट्रेक एक्सप्लोअर करायला आलोय मी. ट्रेक एक्सप्लोअर, गड एक्सप्लोअर करायला, त्याच्यामुळं हे बघा, हे दाखव, हे दाखव.
अरे बाबो, इथं एक गोवा दिसते काहीतरी, दिसते काहीतरी इथं. हे असले येड्या भोचे नाव बिव लिहिणार आहे. रूम दिसते काहीतरी मला असं वाटतंय, खोली वगैरे दिसते. इकडं इकडं पण आहे. आता फ्लॅश चालू करून बघू, काय दिसत तर नाही आतमध्ये. मला वाटतं टाकी असावी, ती टाकी असावी. आता हे सगळं रिकामच आहे. आवाज घुमतोय जोरात. बघू आता पुढे जाऊ आपण. सुरुवात झालेली आहे ट्रेकला. हा राजमाची धुक्यात दिसतोय एकदम. हा इथं श्रीवर्धन याचा इथं बालेकिल्ला आहे आणि याला हा दुसरा बालेकिल्ला मनोरंजनचा. एकदम उत्कृष्ट असं लिहिलेलं आहे. पानसट रील्स आणि व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही प्रसिद्ध असाल. ती कला महाराजांच्या गडावर सादर करू नका, नाही गडाचे पावित्र्य राखावे. कळलं का रे रील स्टार?
राजमाचीवरती कार्यक्रम होतो त्यांचा.
काय माहिती.
बघू नाही काय दिले केले.
राजमाची किल्ल्याला दोन बालेकिल्ले आहेत. एक आहे श्रीवर्धन हा आणि हा आहे मनोरंजन. तर आता आम्ही पहिलं मनोरंजनकडे चाललेलो आहे, तो उतरून परत श्रीवर्धनकडं. काय वाटतंय मग? हाऊस the जोश?
हा.
हा काय हा हा करू का?
हा करायचा. तो करायचा का बरं?
असं जाऊन असं जाऊन असं उतरू ना,
इथून उतरतो आपला.
इथूनच उतरायचंय.
मग
पण जो हे जे आहे बारकत ते करू ना मग. अचीव का तुला मोठं अचीव करायचं पहिलं? तू सांग, बोल पटकन बोल, ऑडियन्स ऐकते.
तू सांग काय करायचं.
मी इकडं जाऊ म्हणतोय, इकडून येऊन परत वरती जाऊ.
तू उतरतच वाटतं आहे ना?
हां, ती लोक उतरतात. अरे विषय काय आहे की सगळ्यांचा फोकस कसा असतो, इकडं न जाता ह्या साईडला नाही येत कोण, सगळा व्ह्यू तिकडे आहे. त्यामुळे आपण जिकडं जात नाही जास्त लोक तिकडं जाऊ ना. चला, तर आमचा प्रवास झालेला आहे चालू.
इकडून रस्ता येतो मला.
हा
रस्ता येतो.
हा रस्ता इथं आतमध्ये जातो रे, पाय वाटते ते. चला, तर आम्ही चाललेलो आहे मनोरंजनकडे, कारण इथं लोक जास्त येतच नाहीत, म्हणजे लोक व्ह्यू बघून जातात. त्या साईडला ते कातळधार वॉटरफॉलचा व्ह्यू आहे, त्यामुळे सगळे तिकडंच फोकस करतात. बरोबर आहे ना अक्षय भाऊ? तर चला, मी व्हिडिओ कंटिन्यू काढत नाही आहे, कारण आमचा लफडं आहे स्टोरेजचं. दोघांच्या फोनचे स्टोरेज झालेले आहेत फुल. आम्ही पोचलेलो आहे मनोरंजनवर. 5च मिनिटाचा ट्रेक आहे, 5च मिनिटाचा. ते काय तिथून समोरून चालू केला, इथून समोरून आम्ही चालू केला होता, इथून 5च मिनिटात आम्ही इथे पोचलो आहे. आणि इथं लोक येत नाही कारण व्ह्यू नाही आहे इथे असं म्हणतात बाबा. आता व्ह्यू असेल पण आता तिकडं कसं येतं, तिकडं वॉटरफॉलचे व्ह्यू येते, मला दाखवतो इथून. हे बघा, वॉटरफॉल आहे तिथं. या व्ह्यूसाठी मला वाटतं लोक त्या किल्ल्यावर जाणं प्रेफर करतात. पण काय माऊली, त्या अक्षयाच्या नादी नका लागू, तो सोडलेला वळू आहे आपलं. चला, आपलं कामधंदेत आपल्याला. चला या. अरे यो बैल आहे अक्षया, यो बैल आहे, पऊ टाकलं बघ. हा ते खरंच गेलं रागात. चला, तर पोचलेलो आहे आम्ही मुख्य दरवाजाच्या इथं. सरक रे,
फोटो काढतो ना.
पोचलेलो आहे. ह्या पारेकरांच्या देवड्या मस्त आहेत, अजून बऱ्यापैकी सुस्थितीमध्ये असलेल्या आहेत. थोडीशी साफसफाई केली तर व्यवस्थित होईल. आता परत दुःख चढायला सुरुवात झालेली आहे. जर्किन काढून ठेवलं आणि पाऊस चालू झालेला आहे. आयला.
बाबू.
पाऊस चालू झालाय आणि आम्ही भिजत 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 इथे येऊन थांबलोय. आता बघू, जर्किन घालतो. पावसाच्या भरोश्यावर राहिलो तर वैतागल आम्ही. बघ आलं बघ तिथं पण. हे कंटिन्यू आहे का रे? नाही ना? ते रील स्टार आहे ना तू, तुझ्यासाठीची हे ती वॉर्निंग आहे. हे आहेत सभामंडपाचे अवशेष. आता सभामंडप तर आम्हाला खालून सांगितलंय, तेच वाटतं ते सभा वगैरे भरत असेल. हे काय दरवाजा बघ तिथे एक. धुक्यामध्ये असं झालंय की समोरचंच आम्हाला समोरचं दिसत नाहीये. हे हा सभा मंडप आहे रे, हा सभा मंडप असावा दिसतोय.
मंदिर आहे.
कुठं मंदिर आहे? गणपती आपल्या घराच्याच ह्याला पण असतो.
कोरांसाठी केलं ना लाकडासाठी.
वरती हे असतात ना लाकडाचे. आता कुठं दुःख गेलं होतं तर आम्हाला पाण्याची टाकी वगैरे व्यवस्थित दिसायला लागलेत. आम्ही तिकडे सभा मंडप वगैरे बघून आलेलो आहे. इकडं पण पाण्याचीच टाकी आहेत. आता ही पाण्याची टाकी वगैरे बघून आम्ही पलीकडे जाणार आहे श्रीवर्धनवरती. तर बघू आता. या आमचा अक्षयचे काही फोटो संपना झालेत मागास धरून. इथून तिथून तिथून इथं भाऊ इथं काढन, भाऊ तिथं काढ, एवढंच चाललंय त्याचं. डिलीटच फॉर्मॅटच मारतो. थांबा फोन त्याला आता हे त्या ह्याच्या फोटोमुळे ब्लॉग बनवता आहे ना मला.
आता आई या.
बघा आमची खादड सडकी सडकी जाऊ दे की त्याला. केवढा आहे हा? कसं आहे हॉटेल खेकडा हा, असं दाखवायला लागतं. सकाळी 100 कापल्यात, आता हा एक राहिलाय. कसं आहे काय दाखवतोय काय पण नेमका.
मग आपण काढ ना फोटो मग काढले आता.
आता परत किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे. तर काय पायऱ्या आहेत भक्कम, पण काय शेवाळलेल्याच आहेत घसारत्यात सारख्या.
3 मिनिट चालेल ना?
नाही मला ह्यासाठीच, मी ह्यासाठीच आलोय वाटतं.
आता एवढं काढ ना.
अरे क्या गुंडा बनेगा तू. ठीक आहे हो, याची व्हिडिओ काढतो.
जाऊ का?
थांब, काय अपडेट आहे सांग की कसं आहे. अशा आम्ही त्या तटबंदीवर होतो, आता तिथून आम्ही इकडं आलेलो आहे. आपण झालेला आहे किल्ला सर.
चाललंय आता. काय येताना जबाबदारी घ्यावी लागते. सगळ्यांना सगळं शेवाळलेलं आहे. चांगले शूज गरजेचेच आहेत आणि खडकाला, कारण आपटलं नाही एकदा की फुटणारच आहे. होय रे. हा कातळ बघा मस्त.
ये थोडं ना.
आलेलो आहे आम्ही आता वरती. रस्ता जरा विषय खोल आहे. आता हे कातळातून म्हणजे चालता येतंय, पण घसरणार एवढी शुअरिटी आहे. हे काय, चला आलोय आम्ही, पोचलोय. हे बघा,
सेल्फी स्टिक तू मोठी आहे का रे?
मोठे मोठे पोचलोय आता आम्ही मुख्य दरवाजापाशी.
दे ना मग.
हे आहे दरवाजाचे अवशेष. मुख्य दरवाजाच्या इथे आलेलो आहे. हे पिलर वगैरे दिसतं ते त्यावेळेसचे स्तंभ. शावळलेलं आहे सगळं. खोल्या दिसतात तिथे रे. मस्त मोठे आहेत रे चांगले. पाऊस सारखाच झोडपतोय आम्हाला, सारखं 5-10 मिनिटाला बाजूला थांबायला लागतंय. तरी भिजलोय सगळा. चाललोय आता बालेकिल्ल्याकडं. व्ह्यू बघा. आता आम्ही मॅगीच्या तयारीत आहे. अक्षय भाऊंनी एकदम ह्याच्यात हे आता मॅगी कुठल्या व्ह्यू सोबत खातोय ते बघायचं का तुम्हाला? हे बघा व्ह्यू, व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू असं आहे व्ह्यू बघा. बघू आता मॅगी बनवतो, खातो, मग काय बाकीच्या बाकीच्या अपडेट घेतो.
पुढू का राहू दे, पुढू का?
हा बारीक कर, बारीक कर. काय आमचे आचारी आहेत भावे, वर्ल्ड फेमस आचारी, घरातल्या घरातच बनवतो फक्त.
वर्ल्ड फेमस आचारी.
कसा आहे हा, यायला लागतंय मग. भुका एवढ्या लागल्या होत्या की मॅगी संपत आल्यानंतर व्हिडिओ काढायचं सुचलंय. बघा व्ह्यू, बघा व्ह्यू समोर कातळधार वॉटरफॉल. नुसतं ढग, नुसतं ढग, नुसत्या ढगात आम्ही.
अकाउंट 328 फक्त.
माझ्याकडे द्या तुम्ही.
आणि
इच्छा गावात लय घाण मच्छ, लय घाण फोडते ते रे. काय अचानक बॅटरी लो डायरेक्ट संपलीच, म्हणजे स्विच ऑफच झालता फोन. आता पॉवर बँकला लावून, ठीक आहे, पॉवर बँकला लावून फोन चालू केलेला आहे. त्यामुळे बाकीच्या व्हिडिओ, चहा बनवतानाच्या व्हिडिओ काय जमले नाहीत. आता वरतं आलो आहे, इथं अवशेष दिसते ते. मला वाटतं हे सदर बिदर असावी त्यावेळेसची बारीक. हे काय पिंड दिसते इथं, भग्न अवस्थेतली पिंड हे वाटतं. हे काय पिंडच आहे ही भग्न अवस्थेतली. आता फक्त एवढंच राहिलंय. ठीक आहे, बघू आता बाकी काय आहे. मस्त वरती जाऊन आलेलो आहे आम्ही. काय सारखी बॅटरी लो होती त्यामुळं काय चाललंय आमचं हळूहळू. अक्षय भाऊंचे काय फोटो संपना, त्यांच्या मोबाईलची बॅटरी अजून 100%, पॉवर बँक घेऊन हिंडते ते स्वतः आणि आम्हाला देत नाही आहेत.
स्वतः चार्ज होता ते, स्वतः चार्ज होता ते.
हा हा, आता आम्ही निघालोय खाली बुरुजाकडे, जिथून कातळधार वॉटरफॉलचा व्ह्यू दिसतो तिकडे. आता प्रॉब्लेम असा आहे, भरपूर गोष्टी अशा स्किप झाल्यासारख्या वाटतात येत आम्हाला. त्याचं कारण पण हे की धुकं आम्हाला काही सुधरूनच देत नाहीये. 5 मिनटं थांबलो, बाहेरून काढ, 5 मिनटं थांबलो ना परत धुकं. 5 मिनटं चाललं, आत्ता 2 सेकंदापूर्वी क्लिअर होतं इथं, परत धुकं चढलं. त्यामुळं आमच्या भरपूर गोष्टी व्यवस्थित बघायच्या राहून जातात ते. तरी ट्राय करतोय, जेवढं बघता येईल तेवढं बघायचं. बघू आता पॉसिबिलिटीनुसार आमच्या, बघू आता. हे बघा मस्त, आता काही इथं खाली क्लिअर झालेलं आहे, दिसतोय का कातळधार?
हे बघा, इथं कातळधार वॉटरफॉल क्लिअर झालाय आता खाली. अक्षय, मस्त क्लिअर झालंय. चल. हो, हे आमचे भावी नवरदेव. व्ह्यू बघ. हॅलो, बघा, हे बघा धबधब्याचा व्ह्यू कसा कडक आलेला आहे, एकदम ओजी आलेला आहे, ओजी. कशाला जातो चालत? अरे, तू माझे अख्खे ब्लॉग खराब करायला लागलाय. असले असले भंगरी दोस्त घेऊन हिंडू नका. हे बघा, असे व्हिडिओ बघणार आणि रील काढायला येतात फक्त.
चालत जाणार ना या.
असले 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 मित्र ठेवू नका तुम्ही.
जाऊ का?
कशाला जातो? काय करू? कुठं जातो? इथनं पायऱ्या उतरताना हे असले ब्लॉग बघा, हे ब्लॉग बी खराब करतात.
हा, तिथपर्यंत.
आलोय आम्ही आता बुरुजाच्या इथं. आता फक्त पाणी पडायचा आवाज ऐकायचा, एवढा जोरात आवाज येतोय ना. आता काय तुम्हाला मोबाईलमध्ये येईल नाही येईल माहीत नाही, पण आम्हाला तर लय जोरात आवाज येतोय, लाऊडली ऐकू येतोय. चला, पाऊस पण चालू झालेला आहे. अशा अशा प्रकारे आम्ही खाली आलोय आणि पाऊस चालू झालेला आहे. हे बघा व्ह्यू. काय म्हणलं रे? हा ना, तुला अक्कल नाही का? हा हा आलो या बुरुजा, आलोय तटबंदीकडे. सेम सुधागडला त्या दिवशी असं होतं. हा, सेम. चोर दरवाजाला, चोर दरवाजाच्या इथं कसं.
आपण गेलो, आपण सरळ घरी. मग पाऊस चालू आहे, जायचं तुम्हाला बाहेर? बरोबर आहे. मस्त जोरात आहे.
आम्ही बुरुजाच्या इथून निघालेलो आहे. पाऊस चालू आहे, चालू आहे, चालू आहे. आता आम्ही निघालोय खाली गावात गोंधानेश्वरच्या मंदिराला. आता इथून दिसतंय ते थोडंसं, मग आता ते व्हिडिओत कळणार नाही. आम्ही इथून निघालोय गोंधानेश्वराच्या मंदिराला. तर भेटू आता तिथं मंदिराच्या आवारातच, काय असेल ते व्हिडिओ करू. पण काय, आता तर नशीब ह्याच्या वेळेस आलोय आम्ही, वीकडेजला आलेलो आहे म्हणून गर्दी तरी कमी आहे. पण असं वाटतं की एवढा ऑफ रोड पॅच असून पण लोक येतात. वीकडेजला आलोय म्हणून नशीब आहे. विकेंडला आलो असतो तर जिंदगीच एकदम झंड झाली असती. पाऊस चाललोय. इथून मंदिर दाखवतो मी, ट्राय करतो.
हो, इथे मंदिर येते. भेटू आपण आता मंदिराच्या आवारात, कारण आता फोन ठेवतो कारण पाऊस सारखाच कंटिन्यू येतोय. मंदिरावरून चालत चालत आलोय तर अजून एक टाकं भेटलेलं आहे इथं. टाकी भरपूर आहेत, म्हणजे त्यावेळेसचा विचार करून भरपूर गोष्टींची सोय आहे. भरपूर पाण्याचं. हे आखरी उतरलोय खाली, खाली म्हणजे भैरवनाथाच्या मंदिरापाशी पर्यंत उतरलोय. दमलेल्या बाबांची या कहाणी तुला काय रे दमला होय?
नाही,
मग एवढा नाराज काय आहेस?
उशीर झाला आपल्याला.
उशीर झालाय.
हो,
अजून दुसरं टेन्शन पण सांग.
दुसरं टेन्शन काय, लेट होईल आपल्याला जायला घरी ना.
हा ते नाही, स्टोरेज फुल झालंय ते.
हां, ते दुःख तर पहिल्यापासून आहे.
इच्छा गावात तुझ्या दुःखाच्या नादात मी आता दुखावटा झाला असता मला.
पहिल्यापासून अवघड झाली.
अवघड. आता कुत्र्याला आम्ही बिस्किटं टाकली, ते परत आलाय आशेवरती. चाललो होतं ते 4-5 जण चालले होते, त्यांच्यासोबत चाललो होतं. मग त्या आशेवरती आलंय परत. हो आता खाली भेटलं तर देऊ त्याला बिस्किट. धनेश्वर मंदिराच्या इथं आता आम्ही आलेलो आहे. भारी एकदम असं बघण्यासारखं आहे, बघण्याजोगे आहे. कधी आला खाली तुम्ही राजमाचीच्या इथे, लोक राजमाची बघतात निघून जातात, हे कोणाला माहीत नाही सहसा जास्त करून. पण आला मंदिराच्या आवारात तर पायथ्यापासून 800 मीटरलाच हे मंदिर आहे. तर आता मंदिर बघू, मग तुम्हाला कळेल काय लेवलची चीज दाखवली. त्या आवारात आलेलो आहे. मंदिर म्हणजे दिसतानाच एकदम असं मन प्रसन्न करण्यासारखं आहे. मन प्रसन्न, तन प्रसन्न, सगळंच प्रसन्न करतंय मन. आता हे काय गोमुखातून पाणी पण येतंय. आता इथं बाटल्या बिटल्या टाकलेल्या आहेत. एवढ्या सुंदर ठिकाणी असं का करतात कळत नाही. गोमुखातून पाणी येतंय, पाणी पण आज अक्षरशः निळं आहे. हा बघ, पाणी अक्षरशः निळं आहे.
मागव मागव जरा.
या आता आपण मंदिराची पण एक सैर मारून येऊ. मंदिर बघा, मंदिर बघा एकदम व्यवस्थित. खूप जुन्या शैलीचं मंदिर आहे हे. त्याचा आता असा इतिहास असा मला तर नाही माहिती, म्हणजे गुगल वगैरे केलं तर भेटेलच. मंदिर खूप सुंदर आहे. आता आम्ही महादेवाचं दर्शन घेऊन निघालो आहे. आता डायरेक्ट आता आमच्या एका मित्राला कॉल केला होता, ते बोलले की लवकर निघा, इथे बिबटे वगैरे आहेत.
आम्ही आता नियोजन तेच आहे की आता ब्लॉग मला वाटतं येथेच एंड करतो. जाऊ. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव. महादेव.